साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळामार्फत मांग, मातंग, मिनी, मादिक, मादिंग, दानखणी मांग, मांग महाशी, मदारी, राधे मांग, मांग गारुडी, मांग गोराडी, मादगी आणि मादिगा या जातीतील गरजू घटकांच्या आर्थिक उन्नतीसाठी आणि त्यांना स्वयंरोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं विविध योजना राबवण्यात येतात. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वित्तीय वर्षात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मर्यादित मुंबई आणि राष्ट्रीय अनुसूचित जाती विकास महामंडळ दिल्ली यांच्यामार्फत सुविधा कर्ज योजना, कर्ज रक्कम रुपये पाच लाख, भौतिक उद्दिष्ट साठ, आर्थिक उद्दिष्ट तीनशे, प्राप्त प्रकरण दोनशे पासष्ट, प्राप्त प्रकरण दोनशे अडतीस, चिठ्ठीद्वारे निवड साठ. महिला समृद्धी कर्ज योजना दोन, कर्ज रक्कम रुपये एक पॉईंट चाळीस लाख, भौतिक उद्दिष्ट चाळीस, आर्थिक उद्दिष्ट छप्पन्न, प्राप्त प्रकरण एक्क्याऐंशी, पात्र प्रकरण अठ्ठेचाळीस आणि चिठ्ठीद्वारे निवड चाळीस असल्याचं जिल्हा व्यवस्थापक यांनी कळवलं आहे. सुविधा कर्ज योजना आणि महिला समृद्धी कर्ज योजनेअंतर्गत कर्ज प्रकरण दाखल केलेल्या अर्जदारांची चिठ्ठीद्वारे निवड निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात येणार असून या प्रक्रियेसाठी पात्र अर्जदारांनी दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता बहुउद्देशीय सभागृह, जुनं जिल्हाधिकारी कार्यालय, सोलापूर येथे उपस्थित राहण्याचं आवाहन जिल्हा व्यवस्थापक आर चव्हाण यांनी केलंय.